आरसीएफतर्फे मच्छीमार महिलांना शीतपेट्या वाटप. राष्ट्रीय chemicals and fertilisers RCF limited थळतर्फे निगमित सामाजिक दायित्व सीएसआर अंतर्गत कारखाना परिसरातील थळ मच्छीमार महिलांना शीतपेट्यांचं वाटप करण्यात आलंय. सोमवार दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता कारखान्यात लगतच्या शेतकरी प्रशिक्षण केंद्रात आयोजित एका कार्यक्रमात कार्यकारी संचालक थळ नितीन हिरडे आणि महाव्यवस्थापक संजीव हरळीकर यांच्या शुभहस्ते हे वाटप करण्यात आले. थळ कारखाना परिसरातील थळ मच्छीमार सहकारी सो ली आणि नवेदार नवगाव बोरेश्वर सर्वोदय सहकारी सोसायटी लिमिटेड यांच्याकडून प्राप्त विनंती पत्रानुसार सुमारे 1000 मच्छीमार महिलांना मासे व्यवसायासाठी शीतपेट्यांची आवश्यकता असून आरसीएफच्या सीएसआर अंतर्गत त्या देण्याबाबत आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत आरसीएफ व्यवस्थापनातर्फे मासे व्यवसायासाठी पूरक अशा 1000 शीतपेट्या उपलब्ध करून देण्यात आल्या. आजकाल महिलांसाठी अनेक क्षेत्रांमध्ये, विशेषतः मच्छीमारीसारख्या कठीण आणि श्रमसाध्य व्यवसायात आपले स्थान सिद्ध करणे हे एक मोठे आव्हान ठरते. महिला मच्छीमार अनेक वेळा प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत त्यांचं काम करीत असतात आणि त्यांना त्यांचं उत्पादन ताजं आणि सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य उपकरणांची आवश्यकता असते. या दृष्टीने महिला मच्छीमारांच्या व्यवसायातील उत्पादकता वाढवण्यासाठी आणि त्यांच्या जीवनशैलीला सुधारण्यासाठी आरसीएफद्वारा सीएसआर उपक्रमाअंतर्गत शीतपेट्यांचं वितरण करण्यात आले. सीएसआरच्या माध्यमातून सामाजिक दृष्टिकोन ठेवत समाजाच्या विविध घटकांना मदत करण्यासाठी आरसीएफ सातत्याने प्रयत्नशील आहे. महिला सशक्तीकरणासाठी आणि त्यांना यशस्वी जीवन जगण्यासाठी आरसीएफने आपली भूमिका प्रगल्भपणे पार केली आहे. आपल्याला विश्वास आहे की या शीतपेटीमुळे या महिला मच्छीमारांच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण बदल घडेल आणि ते अधिक आत्मविश्वासी होऊन आपला व्यवसाय आणि कुटुंब चालवू शकतील, असे प्रतिपादन कार्यकारी संचालक थळ नितीन हिरडे यांनी यावेळेस केले. याचबरोबर महाव्यवस्थापक संजीव हरळीकर यांनी सद्य परिस्थितीत महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरणाचे महत्त्व विशद करून सीएसआरच्या माध्यमातून कारखाना परिसरात विविध लोकोपयोगी उपक्रम राबवले जातील याची ग्वाही दिली. या प्रसंगी उपमहाव्यवस्थापक मानव संपदा प्रशासन विनायक पाटील, उपमहाव्यवस्थापक ईटीपी उदय चव्हाण, मुख्य प्रशासकीय व्यवस्थापक महेश पाटील, कॉर्पोरेट सीएसआर सल्लागार धनंजय खामकर, वरिष्ठ व्यवस्थापक सीएसआर हर्षला शिंदे, वरिष्ठ जनसंपर्क अधिकारी थळ संतोष वझे, वरिष्ठ जनसंपर्क अधिकारी थळ राकेश कवळे यांसह मच्छीमार सोसायट्यांचे पदाधिकारी व लाभार्थी मच्छीमार महिला उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.